आदिवासी संघटनांची शहादा शहरात जोशपूर्ण बाईक रॅली. उद्या जून बारा शहादा बंद, रूट मोर्चाची घोषणा. शहादा प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा शहरात विविध आदिवासी संघटनांनी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. ही रॅली आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात, विशेषतः विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी तीनपाट अशी अपमानजनक आणि जातीवाचक भाषा वापरल्याच्या निषेधार्थ आयोजित करण्यात आली. बाईक रॅली मार्ग. रॅलीस क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथून सुरुवात झाली. लोणखेडा चौफुली, मलोणी रस्ता, तुपबाजार, चावडी चौक, टाउन हॉल, नगर परिषद, डॉक्टर आंबेडकर स्मारक, स्टेट बँक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या मुख्य ठिकाणी घोषणा देत रॅली फिरवण्यात आली. रॅली दरम्यान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. विविध ठिकाणी रघुवंशी चले जाओ, तीनपाट शब्दाचा निषेध, आदिवासींच्या जमिनी परत करा, बिरसा लढा था गोरों से, हम लढेंगे चोरों से अशा जोशपूर्ण घोषणा देण्यात आल्या. उद्या बारा जून दोन हजार पंचवीस शहादा बंद. या पार्श्वभूमीवर जून बारा रोजी शहादा बंदची हाक देण्यात आली असून सर्व व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी, लहान व्यावसायिकांनी बंदला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अनुचित घटना घडू नयेत यासाठी खबरदारी घेण्याचेही आवाहन करण्यात आले आहे. कोणत्या संघटना सहभागी? या रॅलीत भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, भारतीय स्वाभिमानी संघ, भिलवंश ग्रुप शहादा तसेच अन्य अनेक आदिवासी संघटनांचे हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. हजारो आदिवासी कार्यकर्ते जून बारा रोजी शहादा शहरात रूट मोर्चा काढणार असून चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Lokseva News चोवीस तास, तुमचा आवाज, तुमची बातमी.